नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. बरेचदा मला आई बाबांनो तुम्ही प्रश्न विचारता की नाही की मुलांना कुठले टॉनिक द्यायचे आहेत का, विटॅमिन द्यायचे आहेत का, म्हणजे मला तुम्ही तसं सांगा बरं का, म्हणजे आम्हाला म्हणजे आमच्या बाळाची वाढ छान होईल किंवा आमच्या मुलांची वाढ छान होईल. अर्थातच मी सांगते, त्याच्याबद्दल एक आपण एक व्हिडिओ केलेलाच आहे, पण आज आपण एक वेगळ्या वेगळ्या विषयाबद्दल बोलू बरं का. एक तर लक्षात घ्या की आपण हे जे विटॅमिन्स घेतो ते शारीरिक वाढीसाठी, शारीरिक सुदृढतेसाठी असतात, पण मनाचं काय, मनासाठी कुठलं विटॅमिन? तर ते एक आधुनिक विटॅमिन, म्हणजे विटॅमिन जुनंच आहे पण त्याला आपण एक आधुनिक नाव देऊया, म्हणजे ते म्हणजे विटॅमिन एल. म्हणजे तुम्ही म्हणाल हे काय असतं विटॅमिन एल? तर विटॅमिन एल म्हणजे काय, लव, लक्ष आणि let them. म्हणजे काय, तर लव, लक्ष आणि let them म्हणजे काय, हे आता थोडंसं मरांग्लिश झालं की नाही, मराठी थोडं इंग्लिश. तर आपण एक एक करून बघूया की मुलांना हे विटॅमिन का गरजेचं आहे. तर लक्षात घ्या बालकांनो की आपल्या मुलांच्या वाढीसाठी त्यांना निरंतर नितांत प्रेम करणं त्यांच्यावर आवश्यक आहे. ते तर पालक म्हणून आपण सगळे करतोच, पण आपण मुख्य पालक म्हणून ते बरेचदा आपण आपल्या कार्यातनं, आपल्या ॲक्शन्समधनं ते दाखवत असतो, पण आपण त्यांना हे रोज सांगतो का? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 5 गोष्टी तुम्ही करा म्हणजे आपल्या पाल्यांना विटॅमिन एल भरपूर मिळेल. म्हणजे काय, तर पहिले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे लक्ष देऊन ऐका, नुसतंच ऐकायचं नाही. म्हणजे आपलं पाल्य, आपलं मूल आपल्याशी काहीतरी बोलतोय आणि आपण व्हॉट्सॲपमधले मेसेजेस आन्सर करतोय किंवा आपण स्वयंपाकघरात काहीतरी काम करतोय, तर असं न करता ते एखादं मूल जेव्हा शाळेतनं घरी येतं किंवा बाबा ऑफिसमधनं येतात तेव्हा 5-10 मिनटं त्याला काहीतरी छान ओथंबून सांगायचं असतं आपल्याला आणि ते लक्ष देऊन ऐकायचं आपलं काम. तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा कॉन्फिडन्स, त्याला वाटलं पाहिजे की माझं कोणतरी ऐकतंय, ह्याच्यासाठी लक्षपूर्ण ऐकणं. आपल्याला देवानी 2 कान दिलेत आणि एकच तोंड दिलंय, त्यामुळे डायरेक्टली त्याच्याशी न बोलता की आज काय झालं न बोलता त्याला आपणहून काय सांगायचंय ते पहिले म्हणजे ऐकून घ्यायचं. हे सगळ्यात मोठं विटॅमिन आपण त्यांना देणार आहोत प्रेमासाठी, तर ते म्हणजे लक्ष देऊन ऐकणं. मग दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या कृतीतनं सांगतच असतो की आपलं आपल्या मुलांवर भरपूर प्रेम आहे, पण बरेचदा आपण त्याची वाच्यता करत नाही, आपण ते बोलून दाखवतच नाही ना मुलांना. पण चार चौघात नाही, आपण मुलं आणि आपण एकटे असो की एखाद्या वेळेस किती आपलं त्यांच्यावर प्रेम आहे की एखादी घट्ट मिठी आपण मारतो का? लहान मुलांना मारतो, 5 वर्षाच्या आतील शाळेतले जाणाऱ्या मुलांना मारतो, पण वयात येताना मुलांना आपण किती वेळा घट्ट जादू की झप्पी देतो बरं?
तर ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जे प्रेम आहे ते आयदर एक छान घट्ट मिठीतनं किंवा आपल्या बोलण्यातनं ते आपण थोडंसं त्यांना दाखवून द्यायचं, प्रदर्शन करायचं, म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो. तर एक ही झाली दुसरी पायरी. तिसरी गोष्ट म्हणजे काय की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे तुम्ही सगळं कधी कराल की जेव्हा तुम्ही त्यांना योग्य तो योग्य त्या वेळी वेळ द्याल. मग तुम्ही म्हणाल योग्य तो योग्य त्या वेळी म्हणजे काय? हां, आता माझं काम झालंय बरं का, आता बोल तू माझ्याशी, असं बोलून थोडीच होतं. तुम्ही घरी आल्याबरोबर जर स्वयंपाकघरातच सुरू जाणार, आणि अगदी मान्य आहे की सगळ्या वर्किंग मदर्स असतात, इलाजच नसतो, पण एक 10, 15, 20 मिनटं आपण काढूच नक्की शकतो ना. मग त्यावेळेस सरळ आपला मोबाईल बाजूला ठेवायचा, TV बंद करायचा आणि तो वेळ फक्त आपल्या पाल्याचा, आपल्या बाळाचा, आपल्या मुलांचा आणि आपला, आणि त्यामध्ये अगदी कोणी म्हणजे कोणी नाही, म्हणजे आपसातली सुद्धा बोलणं नको, म्हणजे आपण नवरा बायकोचंही बोलणं संभाषण त्यावेळेस नको, फक्त फक्त आपलं मूल आणि आपण. अर्थात तिघांनी एकत्र किंवा चौघांनी एकत्र बोललं तर फारच आनंद आहे, पण तसं जर शक्य नसेल, तुमच्या ऑफिसच्या वेळात मॅच होत नसतील, तर 15 ते 20 मिनटं किमान पक्षी रोज एक मुलांसाठी काढून ठेवलेला वेळ देणं फार गरजेचं आहे. ही झाली तिसरी पायरी. तर चौथी पायरी म्हणजे काय की माणूस आहे ना आपण, चुकाया होणारच, पण या चुकांना आपण रिॲक्ट करायचं का रिस्पॉन्ड करायचं, म्हणजे त्याच्यावर आपण विचार करून प्रतिक्रिया करायची का डायरेक्टली रिॲक्शन द्यायची, हे आपल्यावर अवलंबून आहे. बरेचदा काय असं असतं की समजा एखाद्या मुलांनी सांडलं, पाणी सांडलं, तर पहिले आपलं असतं की का रे बाबा, का बरं सांडलं, कसं असं सांडलं तुझ्या हातून पाणी, हे असं न करता की एखाद्या वेळेस समजा लागलं, लेकरू पडलं, तर आपण विचारायला पाहिजे की बाबा तुला लागलं का, कसं काय पडलास. हे बेसिकली आपण त्या सिच्युएशनला त्यांना चुका करून द्या, त्या चुकातनं त्यांना होऊन उठून शिकून दे, आपण त्यांना धावून धावून उठवायला जायची गरज नाही. अर्थात खूप मोठी चूक असेल तर आपल्याला पालक म्हणून त्याच्यामध्ये पडावंच लागतं, पण छोट्या छोट्या चुकांसाठी आरडाओरडा न करता, न रागवता त्या सिच्युएशनला शांतपणे रिस्पॉन्ड करणं की पाणी सांडलंय का, याच्यावर आजी घसरू शकेल ना, मग आपण हे फडकं घेऊन येऊ, आपण पुसूया का, म्हणून लहान मुलांना त्यावेळेस त्या ते संस्कार देणं गरजेचं आहे. कारण ते मूल ना टिपका कागदासारखं आहे बरं का, टिपून घेत असतं की मोठे कसे वागतात. मग आपण मोठ्यांनीच चुका दाखवणं बंद केलं किंवा स्वतःच्या चुका ॲक्सेप्ट करणं, कारण आपल्याला मोठे लोक असून सुद्धा चुका ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. मग हे तर लहान लेकरू आहे ना, त्यामुळे त्यांना चुका करून द्या, त्या चुकातनं ते शिकत असतील त्याच्याला रिस्पॉन्स द्या, त्याच्यातनं चुकातनं मार्ग कसा काढायचा हे त्यांना शिकवा, म्हणजे पुढे जाऊन मोठ्या चुका त्यांच्यातून टाळता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा एल म्हणजे त्यांना स्वतःची जबाबदारी घ्यायला शिकवा. महत्त्वाचं काय की आता बरेचदा मी बघते, अगदी हे लहान बाळापासून कसं करता येईल, 1 वर्षाचं लेकरू झालं की साधारण स्वतःच्या हाताने जेवायला लागतं. आम्ही म्हणतो की 1 वर्षाचं लेकरू आईच्या ताटातनं किंवा आजी आजोबांच्या ताटातनं जेवू शकतं आणि त्यांना असं वेगळं जेवण करायला सोय न करता आपल्याच टेबलवर किंवा जिथे एकत्र सगळे बसून जेवतात तिथे आपण त्यांना जेवायला द्यायचं असतं. मग अशा वेळेस काय होतं, साहजिकच सगळेजण भरवायला सुरुवात करतात. तर मी म्हणते की त्यांचं त्यांना एक ताट वाढा, त्यांना मस्त छान असं बीब बांधा, खाली एक कागद पसरा, म्हणजे खूप राडारोडा होत नाही, आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून त्यांना त्यांचं त्यांचं जे काय आहे भात वगैरे छान कालवून दिलेलं असेल किंवा थोडेसे मुरमुरे दिले असतील, काय जे तुम्ही त्यांच्या ताटामध्ये आपण जे सगळ्यांनी खायला घेतले ते दिलेलं असेल ते त्यांना एक स्वतःच्या हाताने खायला शिकवा. म्हणजे ही सगळ्यात पहिली मोठी जबाबदारी म्हणजे त्यांचं त्यांनी खायला शिकणं. अजूनही माझ्याकडे पालक येतात की चौथीत लेकरू आहे, पाचवीत लेकरू आहे, तिसरीत मुलगी आहे, तरी आम्ही डॉक्टर त्यांना भरवल्याशिवाय ते जेवत नाहीत. आता तिसरी चौथीतल्या मुलांना कशाला भरवायला पाहिजे, हा एक मुद्दा झालं. आता हे एक पहिलं पाऊल. मग दुसरं पाऊल, मग तुम्ही मला म्हणाल की कसं काय अजून जबाबदारी द्यायच्या, की अजूनही बालवाडीत जाणारे किंवा थोडीशी मोठी मुलं अजूनही त्यांच्या आया त्यांच्या टाइमटेबलप्रमाणे बॅगा भरून देत आहेत आणि पुस्तकं भरून देत आहेत. एखाद्या वेळेस त्यांना म्हणलं की नाही आजपासून आपण दोघं मिळून करू, आणि हळूहळू मग त्याला एकट्याला सवय लावली. एखाद्या वेळ काय होईल की रिमार्क येईल, एखादं पुस्तक राहील, पण त्याच्यातनं आपलं लेकरू जबाबदारीनं पुस्तकं हँडल करायला शिकेल, जबाबदारी स्वतःची स्वतः घ्यायला शिकेल. दरवेळेस आपण पालक म्हणून किती दिवस आणि किती वर्ष पुरणार आहोत त्यांच्यासाठी. त्यामुळे त्यांना त्यांचे पंख न होता त्यांच्या पंखांना बळ द्या आणि त्यांना छोट्या छोट्या जबाबदाऱ्या की चल आईला थोडीशी मदत करूया का, थोडंसं पाणी भरूया का, आजी आजोबांची औषधं बघा बरं कुठली आहेत, ती आणली आहेत का नाही ती बघा, आजीला देवासमोर दिवा लावायला मदत करूया का, या छोट्या छोट्या जबाबदाऱ्या, स्वतःचे सॉक्स घालणं, स्वतःचे बूट घालणं, स्वतःचे स्वतः काकांना निरोप सांगणं देणं रिक्षावाले काकांना, हे सगळ्या गोष्टी आवर्जून तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा. म्हणजे बघूया बरं की हे 5 प्रेमाचे, आणि तुम्ही म्हणाल ह्याचा प्रेमाशी काय संबंध, तुम्ही त्यांना जबाबदारी दिली की त्यांचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. आणि शेवटी तुम्ही तुमच्या लेकरांना कॉन्फिडंट करू इच्छिता ना, तर याचप्रमाणे आपण परत बघूया 5 कुठल्या कुठल्या गोष्टी. तर सगळ्यात पहिले म्हणजे त्यांचं लक्ष देऊन ऐका. दुसरं म्हणजे तुमचं प्रेम नेहमी व्यक्त करा, आयदर आलिंगन देऊन, एक जादू की झप्पी देऊन किंवा बोलून दाखवून. तिसरी महत्त्वाची गोष्ट, हे सगळं करत असताना त्यांना रोज एक नियमित वेळ द्या, 15 ते 20 मिनटं त्यांचं ऐकून घ्यायला. चौथी गोष्ट म्हणजे त्यांच्या चुका त्याला रिस्पॉन्ड करा, रिॲक्ट करू नका, चुका करून द्या, त्याच्यातनं मार्ग काढायला शिकवा. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना त्यांची त्यांची जबाबदारी घ्यायला हळूहळू शिकवा किंवा त्यांना थोड्या थोड्या जबाबदाऱ्या द्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.